सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Nashik Jalgaon मार्गावर चांदवडजवळ हिट अँड रनची पुनरावृत्ती घडल्याची घटना पाहायला मिळते. अवैध दारू घेऊन जाणाऱ्या क्रेटा कारचा सिनेस्टाईल पाठलाग करणाऱ्या राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या स्कॉर्पिओ गाडीला धडक देऊन दारू माफिया फरार झाल्याची घटना घडली आहे. या अपघातामध्ये वाहन चालक ठार झालाय तर इतर कर्मचारी जखमी झालेत. nashik Jalgaon मार्गावर चांदवडच्या हरनुलजवळ हिट अँड रनची घटना घडली असून अवैध दारू घेऊन जाणाऱ्या क्रेटा कारचा पाठलाग करणाऱ्या राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या स्कॉर्पिओला धडक देऊन दारू माफिया फरार झाले. स्कॉर्पिओ पलटी होऊन अपघातामध्ये वाहन चालक कैलास कसबे यांचा मृत्यू झालाय तर 3 कर्मचारी गंभीर जखमी झाले. यामध्ये लासलगावच्या 2 पोलिसांचा समावेश आहे. एका कारमधून अवैध दारूचा साठा घेऊन जात असल्याची गुप्त माहिती मिळाल्यानंतर राज्य उत्पादक शुल्क विभागाच्या पथकानं घोटी ते nashik, nashik ते मनमाड, मनमाड ते चांदवड असा पाठलाग केला. चांदवडच्या हरनुलजवळ दारू माफियाच्या गाडीने राज्य उत्पादक शुल्काच्या गाडीला जोरदार धडक दिली. त्यामुळे गाडी पलटी होऊन यामध्ये वाहन चालकाचा मृत्यू झाला तर 3 कर्मचारी गंभीर जखमी झाले. अपघाताच्या घटनेची माहिती मिळाल्यानंतर nashik ग्रामीणचे पोलीस अधीक्षक, राज्य उत्पादन शुल्क विभागाचे अधीक्षक यांनी घटनास्थळी धाव घेऊन तपास सुरू केला आहे. जागर जनस्थानसाठी संदीप नवसे, nashik.